मित्रांनो, जय भीम. आज एका प्रस्थापित पक्षाची राखीव मतदारसंघामध्ये सभा होत आहे. त्या सभेच्या विचार मंचावर एक महापुरुषाचा फोटो नाहीये. फुले शाहू आंबेडकर आरक्षित ही जागा आहे. जे कार्यकर्ते, जे पदाधिकारी त्या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत, मला समजत नाहीये हे कार्यकर्ते, हे पदाधिकारी त्या पक्षामध्ये का प्रवेश करतात. जर ते त्या पक्षाच्या पक्ष अध्यक्षाला किंवा ऑर्गनाईज कमिटीला म्हणू शकत नाही की या ठिकाणी महापुरुषांचे फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांच्यापैकी कुठल्याही महापुरुषाचा विचार मंचावर फोटो नाहीये. हा शोकांतिका आहे की ते त्यांच्या ज्या पक्षामध्ये ते जात आहेत त्यांची इवलीशी मानसिकता व विचार आपल्याला त्यातून दिसून येत आहेत. तुम्ही तुमच्या पक्षश्रेष्ठीला सांगू शकत नसाल जे देशाच्या महापुरुषांचे व ज्यांच्यामुळे आरक्षण लागू झालं आहे अशा कुठल्याही महापुरुषाचा त्या विचार मंचावर फोटो नाहीये आणि आपण त्या पक्षामध्ये काम करीत आहोत, ही आपली दुर्दैव आहे. ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कुठल्याही पक्षासोबत, कुठल्याही लोकांसोबत बसायचे तर त्यावेळेस ते भूमिका मांडायचे की माझ्या समाजाचं काय, माझ्या लोकांचं काय. पण आजचे लोक ज्यावेळेस कुठल्या पक्षामध्ये प्रवेश करताना विचारतात की माझं काय, मला काय मिळेल आणि त्यातून माझं काय साध्य होईल, दुर्दैवी बाब आहे. त्यामुळे असे लोक चळवळीला घातक असतात. त्याच्यामुळे माझ्या मित्रांना मी आव्हान करतो, विनंती करतो की आपण निर्णय घेत असताना एकदा विचार करून निर्णय घ्या. हा पक्ष, ही संघटना आपल्या विचारधारेची आहे का, आपल्या समाजाच्या, आपल्या लोकांच्या फायद्याची आहे का? नेमका हा आपला प्रवेश कशासाठी आहे? एखादं पद मिळवण्यासाठी की निवडणुकीमध्ये आपल्याला थोडंसं काहीतरी आपल्या वाटेला मिळावं यासाठी? मित्रांनो, निवडणूक ही सर्वात महत्त्वाची वेळ असती. चार वर्ष, पाच वर्ष आपण प्रतिनिधींच्या दारावर जाऊन काहीच अर्थ नाही. जर तुम्ही निवडणुकीच्या वेळी योग्य पर्याय निवडला नाही.